सतरावे विद्रोही साहित्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष चंद्रकांत वानखेडे यांनी म्हटल्याप्रमाणे साहित्य संमेलन भरवण्यासाठी शासन पैसा देऊ शकते, मात्र प्रेक्षक रसिक नव्हे. त्याची प्रचिती अमळनेर शहरात येत आहे. एकीकडे प्रताप महाविद्यालयात अठ्ठ्याण्णववे अखिल भारतीय साहित्य संमेलन सुरू आहे, तर आर के नगर भागात अठरावे विद्रोही साहित्य संमेलन सुरू आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलनात पैशाच्या जोरावर उभ्या केलेल्या अत्याधुनिक सोयीसुविधा रसिक श्रोत्यांच्या अनुपस्थितीमुळे रिकाम्या पडल्या आहेत, तर दुसरीकडे एक रुपया आणि एक मूठ धान्य घेऊन बहुजनांचा हातभार घेऊन अन्यायाविरुद्ध विद्रोही करणाऱ्या लोकांचे विद्रोही साहित्य संमेलनाला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. सकाळी निघालेली ग्रंथदिंडी असू दे किंवा संमेलनाचे उद्घाटन असू देत, वाचक रसिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. आपला आवडता लेखक कवी जेव्हा प्रत्यक्ष ग्रंथदिंडीत सहभागी होऊन मराठमोळ्या ढोल ताशांच्या गजरावर ताल धरतो, आपल्याशी हितगुज करतो, ते पाहून विद्रोहीचा रसिक श्रोता भारावलेला दिसून आला. तर विचारपीठावर उपस्थित असलेल्या चंद्रकांत वानखेडे, प्रसिद्ध उर्दू हिंदी साहित्यिक रेहमान अब्बास धारसकर, विद्रोही चळवळीच्या प्राध्यापिका प्रतिमा परदेशी यासारख्या मान्यवरांचे विचार, प्रसिद्ध कवी प्रशांत मोरे यांनी गायलेलं संमेलन गीत अमळनेरकरांना विद्रोह करण्यास प्रेरित करतंय. संमेलन अजून सुरू आहे, त्याची विस्तृत बातमी आपण नंतर पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.